मोदी आवास योजनेतील घरकुल जे सी बीच्या सहाय्याने धनदांडग्यांनी केले उद्ध्वस्त. देशातील एकही व्यक्ती निर्वासित राहू नये, घरकुलापासून वंचित राहू नये, याकरिता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंचवीस पर्यंत प्रत्येकाला घर प्रत्येकाला निवारा ही संकल्पना राबवण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी विविध योजनांतर्गत निवारा नसणाऱ्या घरकुल शासनाच्या निधीतून बनवून दिले जातात. अशाच एका घरकुल नसलेल्या कुटुंबास मोदी आवास योजनेतून घरकुल मंजूर झालं. त्यासाठी शासनाकडून एक लाख रुपयाचं अनुदान त्यांच्या बँक खात्यात जमा झालं. घरकुल उभे राहिले. पंचायत समितीचे अधिकारी, ग्रामपंचायतीचे अधिकारी यांच्या उपस्थितीत त्यांच्या घरासमोर नारळ वाढवून गृहप्रवेश घडवून आणला आणि अवघ्या काही दिवसातच गावातील धनदांडग्यांनी त्यांच्या घरावर जेसीबीचा नगर फिरवला. भिवंडी तालुक्यातील पडघानजीकच्या कुंदूर कुरुंद गा ग्रामपंचायत क्षेत्रातील दळेपाडा येथील निवारा नसलेल्या सुदाम बाळू भोईर यांना कुरुंद ग्रामपंचायतीच्या शिफारसीने मोदी आवास योजनेतून घरकुल मंजूर झालं. वेळोवेळी पंधरा, चाळीस व पंचेचाळीस असे एकूण एक लाख रुपये सुदाम भोईर यांच्या बँक खात्यात ऑनलाईन जमा झाले. घरकुल उभे राहिले. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती व स्थानिक नागरिक, ग्रामपंचायत अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये नारळ वाढवून घरकुल सुदाम भोईर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. त्यानंतर तीन एप्रिल रोजी गावातील निळकंठ मारुती विशे व जितेंद्र वामन विशे यांनी जेसीबीच्या सहाय्याने हे घरकुल उद्ध्वस्त केलंय, ज्यामुळे सुदाम भोईर यांचं घरकुलाचं स्वप्न धुळीस मिळालंय. या प्रकरणी सुदाम भोईर यांनी पडघा पोलीस ठाण्यासह गटविकास अधिकारी, तहसीलदार यांच्याकडे तक्रार दिली असून घर उद्ध्वस्त करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
माझं नाव सुदाम भोईर, सुदाम भोईर माझं नाव. तर म्हणा राहायला काही तर काहीच ना, तुम्ही झोपडा बांधा, तारपत्री बांधा तू. तर म्हणा एक फसण्या करून एक घरकुल आला. घरकुल आला तर मग तिथशी मग मी घर बांधला. घर बांधला तर मी आता मी इथं राहायला लागलो. घरकुल झाल्यानंतर ना मग झालं त्या <coughs> राहायला लागलो तर ज- पुरा झाला तर घर लगेच ते आलं बिंदास तोरायला लागलं. ते नाली कारली, नाली कारली तर लगेच मी त्याला सांगायला गेलो. घरात झोपलो होतो मी. घरात उठून गेलो, काला इथं जेसीबीला नाही बोलतो, तू पळ सर बाजूला, नाही तर अंगावर जेसीबी लोटून याच्यावर गारीन तुला, असे बोलायला लागले.
कोण होते?
निळकंठ विषय आणि जितेंद्र विषय. ते बोलतो क- ते काहीच बोललं भानगड काहीच कंटाळा नाही. ते आलं आणि बिनधास्त जेसीबी लावला. हो, पैसे आले. काय, एक पंच पंधरा हजार हप्ता आला, त्याच्यानंतर एक पंच पंचेचाळीसचा आला, त्याच्यानंतर एक चाळीसचा आला.
घरकुल लोकांनी तोडून टाकलं.
शासनाने घरकुल शा- तोडून टाकलं. काय नोटीस नाही, काय नाही, काहीच नाही.
तुम्ही काय?
तक्रार दिली, सगळीकडे दिली. बे- भिवंडी तहसीलदार ऑफिसला, अं, ठाणा एस पीला, पडघा पोलीस स्टेशनला, सगळीकडे दिलं.